ज्याचा प्रभाव पडला असेल समाजामध्ये त्याला अकोमोडेट करत ती पुन्हा आपल्यावरती. म्हणजे आज तुम्ही हिंदुत्ववादी शक्ती असतील किंवा मनुवादी शक्ती असतील, वैदिक ब्राह्मणी शक्ती असतील, ते चांगलं म्हणून जे काही सांगतायत किंवा जे चांगलं म्हणून ते जे काही ऍक्सेप्ट करतायत याच्यातल्या 99% गोष्टी तुम्हाला असं आढळेल की मधल्या मधल्या काळात भारतीय संस्कृतीमध्ये जेव्हा अब्राह्मणी परंपरेचा पगडा निर्माण झाला, समतावादी परंपरेचा पगडा निर्माण झाला आणि त्याच्यातल्या ज्या गोष्टींचा प्रभाव समाजावर पडला ते अकोमोडेट करूनच ते आपल्या समोर आज येत आहे. आणि त्याच्यामुळे आजचा हा जो काळ आहे हा प्रचंड मोठा संभ्रमाचा काळ आहे. एक उदाहरण फक्त मी देईल, त्याच्यातून बाकी अनेक मूल्यांच्या बद्दल तुमच्या लक्षात येऊ शकेल. मी 1985 साली पहिला मोर्चा काढला होता छात्र भारती विद्यार्थी संघटनेचा. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक शुल्क माफी व्हावी म्हणून तो मोर्चा होता. आणि तेव्हापासून आम्ही आरक्षणाच्या समर्थनासाठी सातत्यानं आम्ही मैदानात होतो, तुम्ही होतात, मी आपल्या सगळ्यांच्या बद्दल बोलतो. तर आरक्षणाच्या प्रश्नाचा जो प्रवास झालेला आहे मागच्या काही वर्षातला, 85 वर्षाचा, मी स्वतः माझ्या अनुभवातून अभ्यासलेला, तर 2000 सालापर्यंत आरक्षणाबद्दल जे काही घडत होतं ते आम्ही घडवत होतो. 2000 सालापर्यंत आरक्षणाबद्दलच्या ज्या भूमिका घेतल्या जात होत्या किंवा जी आंदोलनं होत होती ती आम्ही करत होतो. आणि मग त्याच्या 4-1 वर्ष आधी एक घटना घडली की अटल बिहारी वाजपेयींचं सरकार आलं, त्यांनी राज्यघटना पुनरावलोकन समिती नेमली होती, एक सदस्यीय समिती. त्यावेळेला आपण सगळे मैदानात उतरलो, राज्यघटनेला हात लावू देणार नाही म्हणून, आणि ती समिती गुंडाळावी लागली. आणि ही समोरची जी छावणी आहे, मनुवाद्यांची म्हणा, वैदिक ब्राह्मणी धर्मवाद्यांची म्हणा, ही छावणी अनुभवातून शिकणारी छावणी. आणि त्याच्यामुळे जेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की संविधानाच्या संदर्भामध्ये थेटपणे हल्ला केला तर जमणार नाही, थेटपणे संविधानाच्या विरोधामध्ये जर बोललं तर जमणार नाही, थेटपणे आरक्षण संपवण्याची भाषा केली तर जमणार नाही. आणि मग 2000 सालानंतर अत्यंत अभ्यासपूर्वक आरक्षणाच्या संदर्भामध्ये इतकी वेगवेगळी आंदोलनं उभी राहिली. नव्यानं आंदोलन हवं ही या मागणीसाठी आंदोलन उभी राहिली. आम्हाला या प्रवर्गातून दुसऱ्या प्रवर्गामध्ये जायचंय ती आंदोलनं उभी राहिली.
आम्ही ज्या प्रवर्गात आहोत तिथं आमच्यावर अन्याय होतोय, आमच्या प्रवर्गातली जी मोठी जात आहे ती आमच्यावर अन्याय करते, त्यामुळे आम्हाला त्या प्रवर्गामध्ये तुकडा तोडून आमचा स्वतंत्र द्या, ही आंदोलन उभी राहिली. यातल्या प्रत्येक आंदोलनामध्ये मेरिट आहे, मी त्याच्याबद्दल बोलत नाहीये. त्यातल्या प्रत्येक नव्यानं आंदोलन मागायला जे आले त्याच्यातही काही मेरिट आहे, परिस्थितीनं निर्माण केलेलं मेरिट. प्रवर्ग बदलून हवा आहे त्यातही काही मेरिट आहे. आणि प्रवर्गातली मोठी जात सगळं घेऊन जाते मलिदा, आमच्यावर अन्याय होतोय म्हणून आम्हाला तुकडा तोडून द्या म्हणणं त्याच्यातही मेरिट आहे. पण त्या सगळ्या परिस्थितीचा अभ्यास करून ही आंदोलनं व्हावीत यासाठी प्रयत्न करणारा जो ब्रेन आहे तो ब्रेन मात्र आरक्षण विरोधी. म्हणजे थेटपणे आरक्षणावर हल्ला केला तर आरक्षण संपवता येत नाही, म्हणून अशा पद्धतीची आरक्षणाची वेगवेगळी आंदोलन उभी करायची की ज्यांनी आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे असे मध्यमवर्गीय सुद्धा म्हणायला लागलेत आता असं की नाही, फार कटकटी त्याच्यापेक्षा सरळ आपलं ते गरीब शोधा आणि गरिबांना आरक्षण द्या, गरिबांना आरक्षण द्या याच्या इतकं फसवं वाक्य सामाजिक न्यायाच्या संदर्भामध्ये दुसरं कुठलंही नाही. परंतु ते EWS ला आता सुप्रीम कोर्टानं मान्यता दिली. आज या निवडणूक लोकशाहीबद्दल बोलतोय आपण आणि विधानसभेचे निकाल असे का लागले हे समजून घ्यायचा प्रयत्न करतायत भले भले लोक. ज्या पद्धतीची मतविभागणी घडवून आणली गेलेली आहे या विधानसभा निवडणुकीमध्ये, त्याच्यावरती आरक्षणाच्या संदर्भातल्या या म्हणजे जे नवी नवी आंदोलन उभी राहिली त्याचा संदर्भ आहे. या नव्या आंदोलनामध्ये येणारे लोक प्रामाणिक आहेत, आपल्या जातीचं भलं होईल ही जर मागणी पूर्ण झाली म्हणून ते प्रामाणिकपणे त्यात येत आहेत. परंतु ज्या मेंदूने ही आंदोलन पेटवलेली आहेत नागपूरमध्ये बसून, त्याचा उद्देश मात्र आरक्षण संपवण्याचा. आणि म्हणून सत्यशोधक मूल्य आणि लोकशाही याच्याबद्दल आजच्या काळात विचार करत असताना 2000 सालापासून संविधानिक मूल्याबद्दल अत्यंत जाणीव हुशारीनं एक संभ्रम समाजामध्ये कसा निर्माण करता येईल हे जे पेटवलेलं आहे, हे जे आखलेलं आहे, याचा मुकाबला सत्यशोधक चळवळीला नजीकच्या काळात करावा लागणार आहे. आपली सगळी मांडणी बदलावी लागणार आहे. मी 2014 साली SM Joshi socialist फाउंडेशनच्या वतीनं संविधान साक्षरता अभियान सुरू केलं. जवळपास 300 शिबिरं महाराष्ट्रामध्ये या संविधान साक्षरता अभियानासाठी झाली. माझं स्वतःचं जे पुस्तक एक छोटा मुद्दाम शेतकऱ्यांनाही संविधान कळावं म्हणून लिहिलेलं, त्याच्या 45,000 प्रती आजपर्यंत विकल्या गेलेल्या आहेत या अभियानातून. परंतु आम्ही त्याच्यातली जी सगळी टीम आहे, आम्ही आज विचार करतोय की आज संविधानाबद्दल सांगायचं काय जाऊ, संविधान किती चांगलं आहे हे सांगून आता उपयोग नाहीये. तर संविधानातलं सामाजिक न्यायाचं मूल्य असेल, धर्मनिरपेक्षतेचं मूल्य असेल किंवा समाजवादाचं मूल्य असेल, या सगळ्याबद्दलचा एक संभ्रम निर्माण करून त्याच्याबद्दलचा एक प्रकारचा समाजामध्ये त्याच्याबद्दलची तिडीक कशी निर्माण होईल असं हुशारीनं केलं गेलेलं आहे. आणि अशा काळामध्ये मला असं वाटतं की सत्यशोधक समाज संघाच्या अधिवेशनामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. महार आणि मातंग हे दोन्ही जाती लढाऊ जाती, संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये एकमेकाच्या खांद्याला खांद्या लावून लढण्यासाठीच्या त्या दोन्ही जाती, पण इतक्या हुशारीनं लहुजी वस्तादांचं प्रतीक उभं करून मनुवादी शक्तीनं मातंग समाजामध्ये इनरोड्स केले आणि बरोबर आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा मुद्दा आणला आणि तो आणून मतविभागणी निवडणुकीमध्ये होईल असं केलं. या निवडणुकीमध्ये म्हणजे त्याच्या आधीच्या 6 महिन्यात कोण कोणाला शिव्या देत होतं आणि कोण कोणाला शिव्या देऊन कोणाची मदत करत होतं, म्हणजे अत्यंत नवीन प्रकार घडलेले आहेत या निवडणुकीमध्ये. म्हणजे तू मला दररोज उठून शिव्या दे, तू मला दररोज उठून शिव्या देणं माझ्या फायद्याचं होणार आहे, त्याच्यामुळे लोकांनी आपला फायदा व्हावा म्हणून आपल्याला शिव्या देणारी माणसं कामाला लावली. अजूनही नीट कळत नाहीये काय कोण कोणाला कशासाठी शिव्या देत होतं आणि काय कोणी घडवून आणलं, लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे इतके षडयंत्रकारी मेंदू कामाला लागले होते या सगळ्याच्या मध्ये. मला कोणत्या पक्षाचं नुकसान झालं त्याच्याविषयी खंत नाहीये, मला पक्षांच्या नुकसानीबद्दल बोलायचं नाहीये, ती होती. ते विधानसभा निवडणुकीत मी पण मैदानात होतो आणि सर म्हणाले तसं नॉन पॉलिटिकल असं काही नसतं. मी प्रचार केलेला आहे उमेदवारांचा, महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार केलाय, पण आज इथं मी बोलतोय ते वेगळा बोलतोय. कोणत्या पक्षाचं नुकसान झालं याच्याशी मला आज इथं खंत नाही व्यक्त करायची. या सगळ्या याच्यामधून संविधानिक मूल्यांच्या खच्चीकरण झालेलं आहे. संविधानिक मूल्यांच्या बद्दल मोठ्या प्रमाणावरती अनास्था किंवा निरुत्साह निर्माण करण्याचं काम केलं गेलेलं आहे. आणि म्हणून माझा एकच मुद्दा आहे आजच्या याच्यामध्ये की आपल्याला प्रचंड होमवर्क करण्याची गरज आहे आणि आपली सगळी मांडणी कशा पद्धतीनं पुढे न्यावी लागेल, त्या मांडणीची पद्धत सुद्धा बदलावी. मूल्यांच्या बद्दल काय मी सांगणार तुम्हाला सगळ्यांना. सत्यशोधक समाजाच्या अधिवेशनाला तुम्ही आलाय याचाच अर्थ तुम्ही महात्मा फुले वाचलेले आहेत, याचाच अर्थ सत्यशोधक समाजाची सूत्र तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे त्या मूल्यांच्या बद्दल जो कमी वेळ मला मिळाला आहे त्या कमी वेळेत त्या मूल्यांच्या बद्दल मी इथं अधिक बोलण्याची मला गरज नाही वाटत. परंतु लढाईचं स्वरूप बदल. 2000 सालापर्यंत आपण आपला विचार किती चांगला एवढं सांगणं पुरेसं होतं, संविधान कसं सर्वांना न्याय देणार आहे एवढं सांगणं पुरेसं होतं.
महात्मा फुल्यांचा विचार हा कसा कोणाचा द्वेष करणारा नाहीये हे सांगणं पुरेसं होतं. परंतु वैदिक ब्राह्मणी धर्माच्या छावणीनं जो अभ्यास केलाय पुरोगामी चळवळीचा आणि पुरोगामी मूल्यांच्या भाषेचा आणि त्याच्यातून जो एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे सगळ्या मूल्यांच्या बद्दल, त्याच्याबद्दल नीट 2-3 दिवस विचार करून आपल्याला आपली पुढची भाषा आणि पुढची आपली रणनीती आखण्याची गरज आहे. बाकी सत्यशोधक मूल्यांच्या बद्दल मी आधी बोललोच की असं का होतं. भक्ती आणि धम्म नावाचं रावसाहेब कसबे सरांचं एक 700 पानांचं पुस्तक आहे, भक्ती आणि धम्म. आणि बुद्ध धर्माचा प्रभाव या भारत वर्षातून कमी का होत गेला त्याची एका प्रकरणामध्ये मांडणी. त्यांनी ते सगळं मांडलंय जे आपण नेहमी बोलतो ते, की प्रतिक्रांती आणली शंकराचार्यांनी आणि बौद्ध भिक्षूंच्या कत्तली झाल्या आणि बुद्ध विचार या देशातून संपवण्याचा प्रयत्न झाला. पण रावसाहेब कसबे ते मांडून पुढे असं म्हणतात की बुद्ध धर्माला ज्या गतीनं राजाश्रय मिळत गेला आणि राजाश्रय मिळाल्यामुळे ज्या पद्धतीनं मठ उभे राहिले आणि ज्या पद्धतीनं स्थिरता आली, त्यामुळे बुद्ध धर्मातलं चरैवेती चरैवेती म्हणजे वर्षावास 4 महिन्याचा संपला की उरले 8 महिने.